जितेंद्र देसाई यांच्या पाठपुराव्यामुळे हेरवाड येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा मार्ग मोकळा. हेरवाड गावातील अजित चौगुले घरापासून यासीन जमादार घरापर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी खासदार धैर्यशील माने गटाचे नेते जितेंद्र देसाई यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे खासदार धैर्यशील माने यांच्या निधीतून जनसुविधा योजनेतून 10 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. खासदार धैर्यशील माने यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर हा निधी उपलब्ध झाला. लवकरच या कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती जितेंद्र देसाई यांनी दिली. सदरचा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत खराब अवस्थेत होता. या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. पावसाळ्यात चिखलामुळं तर उन्हाळ्यात धुळीमुळं परिसरातील नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक त्रस्त झाले होते. या रस्त्याबाबत परिसरातील ग्रामस्थांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे निवेदनं दिली होती. मात्र ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा रस्ता अनेक वर्ष होऊ शकला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी होती. अखेर जितेंद्र देसाई यांनी खासदार धैर्यशील माने यांच्याकडे या रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा सुरू केला. जनसुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या निधीमुळे अजित चौगुले घर ते यासीन जमादार घर या रस्त्याचं दर्जेदार काँक्रीटीकरणाच्या कामाला लवकरच सुरुवात करणार येणार येणार असल्याचं देसाई यांनी सांगितलं.